नमस्कार, gharchi chav या यूट्यूब चॅनेलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पोहा आणि वाटाणा याचे कटलेट. त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे: एक वाटी पोहे, दोन ते तीन बटाटे, एक वाटी कोथिंबीर, एक ढोबळी मिरची, एक वाटी वाटाणा, अर्धी वाटी रवा, कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी, गरम मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, दोन ते तीन हिरवी मिरची कट करून घेतलेली आणि हळद. चला तर मग रेसिपी करायला सुरुवात करूया. पोहे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता याला दोन मिनिटे आपण असंच ठेवूया. कॉर्नफ्लॉवर आपण थोडंसं पाणी टाकून असं मिक्स करून घेऊ. पोहे घेतले, त्यात आता बटाटा कुस्करून टाकूया. रवा टाकूया. कोथिंबीर आणि ढोबळी आपण टाकून टाकून घेतली. याच्यानंतर आपण हिरवी मिरची पण लगेच टाकूया. वाटाणा मिक्सरमध्ये असा जाडसर थोडा वाटून घ्यायचा. हळद पाव चमचा, तिखट एक चमचा, गरम मसाला एक चमचा, मीठ चवीनुसार. याला आपण आता चांगलं मळून घेऊ. सारण छान मळून झालेलं आहे. आता आपण कटलेट बनवूया. आपण कटलेटला आकार कसा पण देऊ शकतो.
मी असे करते गोल. या कॉर्नफ्लॉवरमध्ये आता आपण याला भिजवून घेऊया. गॅस मीडियमच ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा. आता हे छानपैकी फ्राय झालेले आहेत. आता हे छानपैकी फ्राय झाले आहेत, याला आपण काढून घेऊया.